नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण गावाकडे जशी घोटून भाजी बनवली जाते आंबट चुक्याची, अगदी परफेक्ट तशी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका प्लेटमध्ये मी आंबट चुका भाजी अशा पद्धतीने निवडून घेतली. जे काही बारीक देठं होती ते घेतली आणि जाडसर देठं आपण टाकून दिली, जेणेकरून ज्यावेळेस आपण भाजी बनवू त्यावेळेस ती व्यवस्थित एकसारखी अशी तयार होईल. लगेचच त्या भाजीला एका चाळणीमध्ये काढून तिला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ अशी धुवून घेतली. लगेच आपण तिला आता अगदी बारीक अशी चिरून घेणार. जेवढं शक्य आहे तेवढे आपण आता बारीक ही भाजी चिरून घेऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपण आता भाजी ही कट करून घेतली. तर आपण भाजी आणि डाळ ही वेगवेगळं न शिजवता आज आपण एकत्र सगळ्या वस्तू शिजवून घेणार आहोत. तर भाजी आपली चिरून झाली. त्या भाजीसाठी लागणारी मुगाची डाळ आपण दोन ते तीन पाण्याने आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. मुगाची डाळ आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त घातली तरी काही हरकत नाही. मुगाच्या डाळीच्या जागेवरती चणा डाळ सॉरी तुरीची डाळ वापरली तरी काही हरकत नाही. तर आपलं मूग डाळ ही धुवून झाली. त्यानंतर लगेच साईडला कुकर गरम करून घेतलाय. कुकर गरम करून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपली भाजी डाळ बुडेपर्यंत, म्हणजे आपली डाळ अगदी छान अशी मऊसूद शिजेल इतपत आपण यामध्ये आता पाणी अंदाजाने टाकून घेणार आहोत. तर धुवून घेतलेली संपूर्ण डाळ सर्वात प्रथम आपण आता टाकून घेऊया. डाळ टाकल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये अगदी थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे देखील आवडीनुसार कमी जास्ती आपण प्रमाण करून घेऊ शकतो. लगेच याच्यामध्ये शेंगदाणे देखील आपले टाकले गेले. आज आपण डाळ अख्ख्या शेंगदाण्यांचा वापर करतोय, अजिबात शेंगदाण्याचं पावडर कूट वगैरे अजिबात आपण वापरणार नाही आहोत. त्यानंतर चिरून घेतलेली संपूर्ण आंबट चुका भाजी आपण यामध्ये आता टाकून घेतली. हे संपूर्ण साहित्य टाकल्यानंतर लगेच आपण जेवढं मीठ भाजीसाठी लागणार आहे तेवढं बरोबर यामध्ये आत्ताच टाकून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आपली डाळ भाजी ज्यावेळेस शिजेल त्यावेळेस ते आतपर्यंत छान जाईल आणि आपली चविष्ट अशी भाजी तयार होते. म्हणून भाजीला चवीनुसार आपण मीठ आता ह्या स्टेपला टाकून लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण झाकण हे लावून घेणार. बरेचसे जण ज्यावेळेस ही भाजी बनवतात तर दोन भांड्यांमध्ये डाळ डाळ शेंगदाणे वेगळे शिजवून घेतात आणि भाजी वेगळी शिजवून घेतात. आज आपण संपूर्ण साहित्य एकाच वेळेस शिजवून मंद आचेवरती तीन शिट्ट्या करून घेतल्या, जेणेकरून आपण मुगाची डाळ अजिबात भिजली वगैरे न होती म्हणून ती मऊसूद शिजायला हवी आणि डाळ देखील सॉरी आपली भाजी देखील अगदी मऊसूद शिजली पाहिजे. यामुळे काय होईल, आपल्याला घोटायला अगदी सहज जाईल. जर आपण कमी शिट्ट्या करून घेतल्या तर डाळ ही व्यवस्थित शिजून होत नाही, म्हणून जास्त शिट्ट्या आपण करून घेतल्या आहे. तर मंद आचेवरती तीन ते चार शिट्ट्या केल्यामुळे बघू शकाल डाळ अगदी सहज अशी चमच्याच्या सहाय्यानेच आपल्याला घोटता येते. तर रवीने देखील करून घेतलं, घोटून घेतलं तरी काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने आपली छान डाळ आता घोटून झाली भाजी. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती कढई आपण गरम करून घेतली. कढई गरम केल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये दोन चमचे आता तेल गरम करून घेणार. तेलाचं प्रमाण जास्ती प्रमाण केलं तरी काही हरकत नाही. तर तेल आता छान तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बारीक ठेचून घेतलेला पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आपण यामध्ये आता टाकणार आहोत. तर डायरेक्टली आपण जर लाल तिखट वापरत नसाल, म्हणजे लाल तिखटाची तुम्हाला भाजी बनवायची नसेल, तर ज्यावेळेस आपण डाळ आणि भाजी शिजवून घेतली त्याच वेळेस हिरव्या मिरच्या देखील शिजवून घ्या. त्यामुळे जर तुम्हाला हिरव्या मिरचीची घोटून भाजी बनवायची असेल तर तर लगेच आपला लसूण अगदी छान आता परतून झाला आहे. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये हळद, आवडीनुसार ह्याच्यामध्ये मी आता काळा मसाला घालते. काळा मसाला नसेल तर लाल तिखट वापरला तरी काही हरकत नाही. तर दोन चमचे मी आता याच्यामध्ये काळा मसाला, अर्धा चमचे धने पावडर. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेलामध्ये हे संपूर्ण मसाले आपण अर्धा मिनिटभर छान परतून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यातला कच्चापण चालला जाईल आणि त्यामुळे भाजी अगदी छान अशी ती लागते. आपला मसाला अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच आपण शिजून घेतलेली भाजी यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर आता आपल्याला कितपत पाणी हवे, ग्रेव्ही हवी, त्यानुसार आपण या पाण्याचं प्रमाण करून घेऊ शकतो. जर तुम्हाला वरून आणखी पाणी लागत असेल तर ते पाणी जरा तुम्ही गरम करून वापरा, त्यामुळे काय होईल तर भाजीला छान तरी येते आणि आपली भाजी देखील छान चविष्ट अशी तयार होते. गार पाण्यामुळे भाजीची चव बिघडते आणि त्यामुळे आपली भाजी ही व्यवस्थित लागत नाही. तर छान आता मी कमीत कमी तीन ते चार मिनिटं भाजी ही उकळून घेतली आणि अगदी परफेक्ट अशी आपली आंबट चुक्याची भाजी ही तयार आहे. या पद्धतीने नक्की करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. जर तुम्हाला थोडंसं आंबट गोड अशी चवीची भाजी आवडत असेल तर याच्यामध्ये थोडासा चिंचेचा कोळ आणि थोडा गूळ घातला तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली आंबट चुक्याची अगदी छान अशी चटपटीत चविष्ट भाजी तयार आहे.